सकाळी ऑफिसमध्ये स्टाफ आपापल्या कामात व्यस्त होते. वाणी शांत चेहऱ्याने आपले टेबल सांभाळते, पण तिच्या नजरेत अजूनही कालचा अपमान ताजा होता. तरीही ती स्वतःला सावरून काम करते. तेव्हाच पीए तिच्याकडे येतो. पीए: मिस वाणी, सर तुम्हाला लगेच कॅबिनमध्ये बोलावतात. रुद्रचं कॅबिन. रुद्र टेबलावर बसलेला. त्याच्यासमोर नवीन कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट होती. त्याचा चेहरा नेहमीप्रमाणे थंड, पण आतून तो कालच्या घटनेबद्दल विचार करत होता. दार उघडतं. वाणी आत येते. रुद्र निर्विकार स्वरात, मिस वाणी, आज आपल्याला एका हाय प्रोफाईल क्लायंटसोबत मीटिंग आहे. मला प्रत्येक तपशिलात नीट तयारी हवी. कोणतीही चूक परवडणार नाही. वाणी शांत पण ठाम आवाजात, जी सर. तयारी पूर्ण आहे. रुद्र तिच्या चेहऱ्याकडे पाहतो. त्याला जाणवतं, कालच्या अपमानानंतरही ती तुटलेली नाही. उलट तिच्या नजरेत अजूनही निर्धार आहे. त्याला थोडा गोंधळ होतो. रुद्र मनाशीच, ही मुलगी खोटं खेळतेय का, की खरोखरच निर्दोष आहे? Meeting room. काही वेळानंतर रूद्र आणि वाणी क्लायंटसोबत बसलेली. वाणी प्रेझेंटेशन हाताळते. तिचा आवाज स्थिर, आत्मविश्वासपूर्ण. क्लायंट तिच्या कामाने प्रभावित होतो. क्लायंट हसत, Mister Rudra, your assistant is very smart and effective. You are lucky to have her. Rudra हलकासा थक्क होतो. त्याचा कटाक्ष वाणीवर जातो. पहिल्यांदाच कुणीतरी वाणीचं कौतुक त्याच्यासमोर करतंय. वाणी मनाशीच थोडं स्मितहास्य करत, माझ्यावर आरोप झाले, अपमान झाला, पण माझं कामच माझं खरं उत्तर आहे. क्लायंट, रुद्र आणि वाणी एकत्र बाहेर येतात. क्लायंट हसतमुखाने हस्तां हस्तांदोलन करतो. क्लायंट हसत, Mister Rudra, your team is very good, specially Miss Vani. Very talented and confident. Rudra फक्त हलक्या मान हलवतो आणि चेहरा निर्विकारच असतो. क्लायंट मात्र वाणीच्या डोळ्यांकडे बघ बघून थोडा थांबतो. क्लायंट थोडं खेळ खोडकरपणे वाणीला बघत, By the way, Miss Vani, are you single? क्षणभर वातावरणात शांतता पसरते. वाणीचं हृदय जोरजोरात धडधडू लागतं. ती काही बोलायच्या आधीच रुद्रचे डोळे तिच्याकडे वळतात. तीव्र, चिरफाड करणारे. वाणी थोडं अडखळून नजरा खाली करत, सर, मीटिंगबद्दल काही बाकी असेल तर मी नोट्स पाठवते. ती सरळ उत्तर न देता विषय बदलते. क्लायंट हलक्या हसून हात हलवतो आणि निघून जातो. पण रुद्र तिच्याकडे पाहत राहतो. डो त्याच्या डोळ्यांत एक विचित्र जळफळाट आणि गोंधळ होता.
तो काही बोलत नाही. फक्त कॅबिनमध्ये परत जातो. असंच दिवस संपतो. वाणी ऑफिसमधून सरळ हॉस्पिटलला जाते. हॉस्पिटलमध्ये त्या दिवशी संध्याकाळी पाऊस सुरू होता. वाणी एका हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये उभी होती. चेहऱ्यावर थकवा आणि डोळ्यांत काळजी. ती हळूहळू I C यूमध्ये प्रवेश करते. आत तिचा लहान भाऊ आरव बेडवर झोपलेला. मशीनच्या बीप बीप आवाजात त्याचं जीवन अडकून होतं. तो कोमात होता. वाणी त्याच्या जवळच्या खुर्चीत बसते. तिच्या डोळ्यांतून अश्रू ओघळतात. ती त्याचा हात हलकेच धरते. वाणी मनातून थरथरत्या आवाजात, आरव, बघ ना, तुझी ताई किती एकटी पडली आहे. तुला सगळं सांगायचं आहे. रोज ऑफिसमध्ये किती सहन करावं लागतंय. लोक मला दोष देतात, अपमान करतात, पण मी तुटत नाही. कारण मला माहीत आहे, तू माझ्यासाठी लढतोयस. तू परत डोळे उघडशील, नाही का? फक्त एकदा ताई म्हणशील, एवढंच ऐकायचं आहे मला. ती रडतच त्याच्या छातीवर डोकं ठेवते. आरव काही हलत नाही, पण मॉनिटरवरचा बीप स्थिर राहतो. वाणी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते, पण आतून पूर्णपणे कोसळलेली होती. हॉस्पिटलच्या खोलीत पावसाचे आवाज, मशीनची बीप आणि वाणीचा तुटलेला रडका श्वास एकत्र मिसळतात. वाणी अजूनही आपल्या भावाच्या बेडजवळ बसलेली होती. तिचे डोळे लाल झालेले, रडून हातात आरवचा हात घट्ट धरलेला. तिचा आवाज थरथरतो. वाणी हळू आवाजात रडत, तुला माहीत आहे ना आरव, मी किती लढते रोज. सगळ्यांना माझ्यावर शंका आहे, पण मी सत्य सिद्ध करणारच. फक्त तू जागा हो. मग मी एकटी नाही वाटेल. ती अश्रूंनी त्याचा हात चुमते. खोलीत मशीनचा बीप आवाज घुमतो. तेवढ्यात दार हळूच उघडतं. वाणी दचकते. ती पटकन डोळे पुसते. दारात रुद्र उभा होता. हातात हॉस्पिटल फाईल. चेहरा नेहमीसारखा निर्विकार, पण डोळ्यात हलकीशी स्तब्धता. वाणी चकित होऊन, सर, आपण इथे? रुद्र शांत, थोडा कठोर आवाजात, माझ्या ओळखीचं एक काम इथं होतं, पण मला अपेक्षा नव्हती की तुला इथे पाहीन. तो आत येतो. आरवकडे पाहतो. वाणी घाईघाईत चेहरा सावरते, पण तिचे डोळे अजूनही ओले होते. ती बोलायचा प्रयत्न करते, पण शब्द अडकतात. रुद्र फाईल बाजूला ठेवत गंभीर स्वरात, हा तुझा? वाणी थरथरत्या आवाजात डोळे खाली करत, माझा भाऊ आरव गेल्या काही महिन्यांपासून कोमात आहे. रुद्र काही क्षण शांत राहतो. त्याचा कठोर चेहरा थोडा मवाळ होतो. तो आरवकडे पाहतो, निष्प्राण, शांत. मग हळूच वाणीकडे नजर वळवतो. रुद्र मनाशीच.
ही मुलगी एवढ्या वेदना सोसते आणि हॉस्पिटलमध्ये अजूनही ठाम उभी राहते. हे खोटं वागणं असू शकतं का? की मीच खूपच जास्त चुकीचं समजतोय तिला? वाणी आरवचा हात धरून बसलेली. तिच्या डोळ्यांत परत पाणी येतं, पण ती सावरते. रुद्र तिच्याजवळ काही पावले चालत येतो. क्षणभर दोघांत शांतता पसरते, जणू त्यांच्या नजरेत खूप काही न बोललेलं होतं. रुद्र हळूच, पहिल्यांदाच सौम्य स्वरात, तो बरा होईल. वाणी वर बघते. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि थोडं समाधान, कारण आज पहिल्यांदाच रुद्रच्या आवाजात कठोरपणा नाही तर काळजी होती. आवडला असेल भाग तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.